Buldhana जिल्ह्यातील 7 मतदारसंघामधून जळगाव जामोद मतदारसंघ चर्चेत आलाय. कारणही तसे आहेत. जे महाविकास आघाडीतील मित्र पक्ष असलेले शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे प्रसेनजित पाटील यांचा व्हायरल होत असलेला व्हिडिओ याला कारण आहे. जे शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते आहे त्यांचा प्रवेश काँग्रेसमध्ये करून त्याची प्रसिद्धी करण्यात आली. याला खोडून प्रसेनजित पाटील यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्र पक्षाचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहे त्यांना प्रवेश करून अशा प्रकारे प्रसिद्धी करणे चुकीचे आहे, याचा परिणाम भोगावा लागतील अशा प्रकारचा इशारा प्रसेनजित पाटीलनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एका व्हिडिओद्वारे दिलेला आहे. जळगाव जामोद मतदारसंघामध्ये जे काँग्रेसचे उमेदवार आहे स्वाती वाकेकर यांना दुसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. स्वाती वाकेकर यांना 2019मध्ये 67,500 मते मिळाली होती. 2019चा चित्रच पुन्हा 2024च्या विधानसभा निवडणुकीत दिसून येत आहे. प्रसेनजित पाटील यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून उघड उघड आपली नाराजी जाहीर केली आहे. जे राष्ट्रवादीचे नेते प्रसेनजित पाटील आहे त्यांना मानणारा मोठा वर्ग या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. अशातच प्रसेनजित पाटील यांनी थेट इशारा देत अशा प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियातून व्हायरल केल्यामुळे जे मतदार आहे ते संभ्रमात आहे आणि जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचा चित्र देखील बदललेला आहे. आता 2024च्या निवडणुकीचा जेव्हा निकाल येईल 23 नोव्हेंबर रोजी, तेव्हाच कळेल की प्रसेनजित पाटील यांचा इशाऱ्याचा फटका स्वाती वाकेकर यांना बसला आहे का. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.
काल गाडेगावचे आमचे सर्व सहकारी माझ्या पक्षासोबत माझ्यासोबत राहणारे ते महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून भेटायला उमेदवाराला गेले होते जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाच्या. त्यांना त्यांच्या ध्यानीमनी नसताना त्यांच्या गळ्यामध्ये दुपटे टाकून त्यांचा प्रवेश दाखवण्यात आला. ते सर्व भांबावले आणि त्यांचं मग आज मला भेटायला आले की दादा म्हणे आम्ही आधीपासून तुमच्यासोबत आणि कायम तुमच्यासोबतच राहणार आहे, आम्हाला काही समजलं नाही आमचा प्रवेश कसा केला गेलेला आहे. हा त्यांचा साधेपणा आहे, ते आमच्या सहकाऱ्यांचा त्याचा गैरफायदा उचलण्याचा प्रयत्न झालेला आहे. हा प्रकार काही शोभनीय नाही आहे, याचा करावा तेवढा निषेध कमीच राहणार आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी म्हणून ज्या दिवशी पक्षाचा अर्ज, आघाडीचा अर्ज भरायचा होता, आम्ही स्वतः त्या ठिकाणी हजर राहून अर्ज भरायला हजर राहिलो, सभेला हजर राहिलो. आमचं मनोगत, मी माझं मनोगत देखील व्यक्त केलं आणि आघाडी धर्म म्हणून मित्रपक्षालाच सुरुंग लावण्याचं काम जर उमेदवार करत असतील तर याचा आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. असं कुठेही घडलेलं मी आजपर्यंत पाहिलं नाही. ज्या मित्रपक्ष असतात त्यांच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन आपण काम केलं पाहिजे.